गंगाखेड येथे घेण्यात आलेल्या लोक अदालतीमध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला असून एक कोटी शहाण्णव लाख सतरा हजार रुपयाची वसुली करण्यात आली आहे. लोक अदालतीमध्ये यापूर्वीची वादाची प्रकरणे घेण्यात आली होती. यातील एकशे एक्केचाळीस प्रकरणामध्ये निकाल लागला असून ही वसुली करण्यात आली आहे. एकूण दोन हजार चारशे पन्नास प्रकरणे निकाली आहेत. या लोक अदालतीला डी डी कुरळकर, जिल्हा न्यायाधीश ए आर सय्यद, दिवाणी न्यायाधीश श्रीमती आर आर बेडक्कर, दिवाणी न्यायाधीश एन डी रुद्रभट्टे, दिवाणी न्यायाधीश जी एम बिरादार, दिवाणी न्यायाधीश ॲडव्होकेट विवेक निळेकर, अध्यक्ष वकील संघ गंगाखेड अमृत कदम, सह अधीक्षक प्रभारी तालुका विधी सेवा समितीचे सचिन भालेराव, प्रशांत गव्हाणे, नवनाथ वाघमोडे आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, D L P news, Gangakhed.